मी हरिश्चंद्र बाबूराव सुडे, गेली पंधरा वीस वर्षापासून budhoda येथे मानव वेदना मुक्ती केंद्र हे एक निसर्गोपचार केंद्र आहे. आणि या निसर्गोपचार केंद्रामध्ये माणसाला कुठलेही आजार, ताण, तणाव, वेदना असतील त्यापासून मुक्त होण्यासाठी हे निसर्गोपचार केंद्र काम करतं. तर ह्याच्यात महत्त्वाची ॲक्टिव्हिटी काय की अलीकडे बसून काम केलं तरी लोकांना मानपाठ दुखते, उभं राहून काम केलं तरी काहीतरी दुखतं. तर माणसाने आजारी पडू नये म्हणून मग महिला असेल, पुरुष असेल, त्यांनी किमान आठवड्याला पंधरा दिवसाला आपल्या सवडीनं मसाज करून घ्यावं. त्यामुळे पुढचे आजार टळतात. आपण समजा बसून काम केल्यावर मानपाठ दुखू लागली तर काय होतं की आपण अंगावर काढतो, पेनकिलर गोळी खातो आणि टाळटाळ करतो. पायात काटा मोडला, जवळचा काढल्या खुरप होत नाही. आणि ह्या दुखण्याकडे आपण दुर्लक्ष केलं तर हे खुरपासारखं पुन्हा जास्त आणि मग पुन्हा मणक्यात गॅप आहे, शिर दबले, आकडले, ऑपरेशन करा. हे संकट टाळण्यासाठी ज्यांनी बसून काम करतात, ड्रायव्हिंग करतात किंवा उभं राहून काम करतात, सतत उभं राहावं लागतं, कपड्याच्या दुकानामध्ये उभं राहावं लागतं, तर अशा लोकांनी किमान आठ दहा दिवसाला, पंधरा दिवसाला एकदा मसाज करावं. तर मसाजसाठी महिलासाठी महिला फुल बॉडी मसाज करतात, जेंट्ससाठी जेंट्स करतात. म मसाज केल्यावर गरम पाण्याची आंघोळ असते. हे सगळं जर केलं तर आपल्याला जे काही पुढे धोका होऊ नये म्हणून मसाज करणं, ब्र मसाज केल्यामुळं ब्लड सर्क्युलेशन वाटतं, फ्रेश वाटतं. म्हणून माझी सर्वांना आव्हान आहे की आपण सवड काढून एकदा अनुभव घेऊन बघावा, फुल बॉडी मसाज करावं, आपण अनुभव घ्यावा, दुसऱ्याला सांगावं. धन्यवाद.